नमस्ते, कशा आहात सगळे? मी कोमल तुमचं आमच्या छोट्याशा जगामध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज माझ्यासाठीच खूप स्पेशल दिवस आहे. तर म्हणजेच मी आम-, माझा पहिलाच ब्लॉग चालू करते. कॅमेऱ्यासमोर पहिल्यांदाच आले आहे. खरं तर ह्या सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये यायला खूप उशीर झाला आहे, पण आता मी पण माझं छोटंसं चॅनल सुरू केलं आहे. हे चॅनल माझं कुकिंगचं होतं, मी त्याच्यावर काही शॉर्ट्स पण अपलोड केलेले आहेत. आणि आता मी लाईफस्टाईल, कुकिंग आणि ट्रॅव्हल अशा बऱ्याच विषयावर व्हिडिओज आणि ब्लॉग्स घेऊन येणार आहे. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात काही शुभ कार्यानेच करणार आहे. असे म्हणतात ना की काही शुभ कार्य करायच्या पहिल्यांदा किंवा सुरुवात करायच्या पहिल्यांदा बाप्पाचे दर्शन घ्यायला पाहिजे. तर मी आज बाप्पाच्या दर्शनापासूनच माझ्या ब्लॉगची सुरुवात करणार आहे आणि बाप्पासाठी त्या बाप्पाच्या आवडीचा प्रसादही बनवणार आहे.
तर आज बनवतीये मी मोदक, आंब्याचे मोदक बनवते. तर याच्यासाठी मी एक नारळ घेतले, ते फोडून घेते आणि आता गॅस चालू करून गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच तूप घातले आहे, साजूक तूप, आणि एक कप ओल्या नारळाचा किस आहे. तर तो थोडासा हलवल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप गूळ घालूयात आणि ते पण थोडेसे हलवून घेऊयात. ते चांगले मिक्स झाले की त्याच्यामध्ये अर्धा आंब्याचा रस घालूयात. आंब्याचा रस ही देखील हलवून घेऊयात चांगला. इकडे सारण तयार होईपर्यंत उकडीची तयारी करूयात. उकडीसाठी एक कप पाणी आणि एक कप आंब्याचा रस असे मिश्रण घेतले आहे. त्यामध्ये एक चम्मच साजूक तूप घालूयात त्या आणि चांगले हलवून घेऊयात. चांगले हलवल्यानंतर त्याला गरम होण्यासाठी ठेवूयात. इकडे सारणामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालूयात आणि थोडीशी इलायची घातली आहे आणि ते पण चांगले मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर आता इकडे पाण्याला पाण्याला पण उकळी आली आहे. त्यामध्ये दोन कप तांदळाचं पीठ घालून चांगले चांगले मिक्स करून घ्या. मिक्स करून चांगले मिक्स झाल्यानंतर त्याला दहा मिनिटे झाकून ठेवून नंतर उकळ त्याची उकड काढून घेऊयात आणि थो थोडेसे थंड झाल्यावर परातीमध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालूयात आणि थोडेसे मॅशरनं, खूप गरम असल्यामुळे थोडेसे मॅशरनं मिक्स करूयात. आणि आता हाताने नरम असा त्याचा उंडा चुरून घेऊयात. चांगला बघा, हे उंडा असा नरम झालेला आहे, खूप स्मूथ आहे आणि उंडा आपला रेडी झाला आहे. दहा मिनिटे झाकून ठेवूयात.
दहा मिनिटे झाल्यानंतर थोडेसे पोषण घेऊन असे त्याला पुरीसारखे लाटून घेऊन त्याच्यामध्ये सारण भरून त्याच्यात छोट छोट्या कळ्या पाडायच्या. असे जर अशा पद्धतीने जर मोदक केले तर ते खूप चांगल्या कळ्या पडतात आणि खूप सोपे पण जातात करायला. त्याच्यामुळं मी असे करते आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. असे जर केल्यास खूप सोपे जातात आणि कळ्याही सोप्या पद्धतीने पाडल्या जातात. तर आपण बघू शकता मोदक हा किती छान दिसतोय आणि मोदक हा तयार आहे. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. तर आता पूर्ण मोदक करून झाले आहेत, अकरा मोदक केलेले आहेत मी. आणि आता एका स्टीमरमध्ये पाणी टाकून गरम व्हायला ठेवूयात. तोपर्यंत स्टीमरच्या जाळीला थोडेसे तूप लावून पूर्ण ग्रीस करून घेऊयात आणि त्याच्यावर मोदक ठेवूयात. पूर्ण मोदक ठेवलेले आहेत आणि आपले पाणीही गरम झाले आहे. तर स्टीमरची चाळणी ही स्टीमरमध्ये ठेवून देऊयात आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं स्टीम देऊयात. तर पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर आपले मोदक पूर्णपणे रेडी आहे. मोदक पाच ते दहा मिनिट थंड झाल्यानंतर एका प्ला डब्यामध्ये भरूयात, कारण मला बाप्पाला बाप्पाच्या दर्शनाला जायचे आहे, म्हणून मी बाप्पासाठी मोदक पॅक करते. तर चला तुम्हाला दाखवते.
काहीच नाही, काहीच नाही.
इकडे बघ ना.
तर आम्ही आता बाप्पाचं दर्शन घेऊन घरी आलेलो आहेत. तर मी फक्त मंदिरातलाच थोडासा शूट केला होता, बाकीचा मी शूट नाही केला. तर आता पहिला ब्लॉग होता माझा, कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन ब्लॉग्स घेऊन तुमच्यासाठी येत राहील. मी पुढचा ब्लॉग हा याच्यापेक्षाही चांगला बनवण्याचा प्रयत्न करील. मी माझा हा ब्लॉग बघितल्यासाठी मला मनापासून धन्यवाद. तर चला बाय.